प्रभू रामचंद्र दरबारामध्ये बसलेले होते. त्यांचं राज्यारोहण होऊन खूप वर्ष झालेली होती. आनंदात रामराज्य भूतलावर अवतरलं होतं. प्रभू रामांच्या अवतार कार्यामध्ये राज्यामध्ये आनंद सुख याशिवाय काहीच नव्हतं. एकदा रामरायांना काही परामर्श हवा होता, सल्ला हवा होता, म्हणून सल्ला घेण्यासाठी अनेक मोठे मोठे ऋषी दरबारामध्ये आले होते. खूप गणमान्य नेते मंडळी होती, खूप जण होते आणि काहीतरी विषयावर चर्चा चालू होती. हे चालू असताना सगळं अचानक देवर्षी नारद तिथे म्हणाले की तुमचं सगळी चर्चा चालू असताना मला एक प्रश्न तुम्हाला सगळ्यांना विचारायचा आहे. लोक म्हटले विचारा. पण देवर्षी नारदासारखी व्यक्ती प्रश्न विचारणार म्हणजे अभ्यासाचं नवनीत त्या ठिकाणी निघणार, ज्ञानाचं नवनीत त्या ठिकाणी निघणार, मजा येणार, सगळं लक्षात आलं. ते म्हणाले मी एकच विचारतो, नाम मोठं की नामी मोठा? नामी म्हणजे ज्याचं नाव घेतोय तो, आणि नाम म्हणजे नाम. श्रीराम जय राम जय जय राम या मंत्रामध्ये काय हे नाम आहे ना, हे मोठं आहे की साक्षात श्रीराम मोठा आहे, असं अशा टाईपचा विचार केला. तर लोक म्हटले श्रीराम मोठा आहे. हे म्हटले नाही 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 नाही, नामी नाही मोठा, नाम मोठा आहे. अनेक मतं झाली. तिथे हनुमंत तेवढ्यामध्ये आला, त्याला काय मूळ विषय माहीत नव्हता. त्याच्याकडे गेले, म्हटले बा हनुमंता, तू आता प्रभू रामरायांना नमस्कार कर, इथं आलेल्या सगळ्या ऋषीमुनींना नमस्कार कर, पण विश्वामित्र आहेत ना ह्यांना नमस्कार फक्त करू नकोस. हनुमंत विचार केला, काहीतरी विचार केला असेल यांनी, सगळ्यांना प्रणाम केला जाऊन. हनुमंतासारखा विद्वान, प्रगाढ पंडित, बुद्धिमान, खूप शूर व्यक्ती, सगळ्या ऋषींनी त्याचा प्रणाम आनंदाने स्वीकारला. आणि विश्वामित्रही उभे होते, त्यांना वाटलं सगळ्यांना नमस्कार केला, मलाही नमस्कार करणार. त्यांनी विश्वामित्रांना टाळलं. पुढे गेला, प्रभू रामांना नमस्कार केला, रामरायाने त्यांना मिठीमध्ये घेतलं. इकडे विश्वामित्राजवळ नारद महर्षी गेले आणि म्हटले, हे ऋषीश्रेष्ठ, हे ऋषीवर, तुम्हाला हनुमंतानी का टाळलं? मला वाईट वाटतंय. तुम्ही आता निषेध करा, शिक्षा द्या हनुमंताला. विश्वामित्रांच्या लक्षात आलं, अरे आपल्यावर अन्याय झालाय. ताबडतोब तिथून ते उठले आणि प्रभू रामरायांकडे गेले. रामरायांचे गुरु होते, यांचा शब्द रामाला पाळलाच पाहिजे अशी स्थिती होती. म्हटले, हे प्रभो, तुझ्या भक्ताने माझा अपमान केला आहे, घोर अपमान केला आहे. 24 तासाच्या याला तू दंड दिला पाहिजेस आणि तो दंड असेल देहदंड, ही माझी तुझ्याकडे मागणी आहे.
रामरायांच्या डोळ्यातून पाणी यायला लागलं, परंतु असा आदेश देऊन महर्षी विश्वामित्र तिथून निघून गेलेले होते. खूप वाईट वाटलं रामरायांना, खूप वाईट वाटलं, पण आज्ञा झाली होती. आता आता काय करायचं? आणि दुसऱ्या आणि नारदाने मग अजून एक गोष्ट केली. तर हनुमंताला रात्री जो निवासस्थानी भेटला, हनुमंताला कळलं होतं आपल्याला शिक्षा झालेली आहे, त्याला दुःख होत होतं. महर्षी नारद त्याला म्हणाले, तू माझ्या सल्ल्याने सगळे केलेस, तर माझा पुढचा सल्ला आहे. काय सल्ला आहे तुमचा? तू उद्या शरयू तटावर जा, स्नान कर आणि एक मार्गी जप चालू कर, श्रीराम जय राम जय जय राम असा जप चालू कर, बस काहीही करायचं नाही तू तिथे, एवढंच कर. आणि तरी गेला, स्नान केलं, जप चालू केला. इकडून प्रभू रामरायांची स्वारी आली, स्नान केलं, त्याचा रथ आला, त्याची आयुध आली, बाण आली, समोर हनुमंत उभा आहे, सुरू केला, टणत्कार केला आणि बाणांचा वर्षाव चालू केला हनुमंतावर. एकीकडे प्रभू रामरायांना खूप दुःख होत होतं, आसवं गळत होती, हृदय त्यांचं भरून गेलं होतं, परंतु गुरुवारीने दिलेला आदेश होता, तो पाळायलाच लागणार होता. त्यांनी बाणांचा वर्षाव चालू केलाय. हनुमंत श्रीराम जय राम जय जय राम हे नाम घेतायत घेतायत घेतायत, दुपार उजाडली. रामराव एकावर एक एकावर एक एकावर एक बलाढ्य बाण सोडतायत. शेवटी शेवटी त्यांनी ज्या बाणाने वध केला होता कुंभकर्णाचा, रावणाचा, तसे महाभयानक बाण वापरले. हनुमंत आता स्मित करत होता, श्रीराम जय राम जय जय राम. आणि स्मित करत तो कुणाकडे पाहत होता? प्रभू रामरायाकडे पाहत होता. रामराय मारतायत मारतायत मारतायत. आता सकाळची न्याहारी नाही केलेली, दूध नाही प्यायलेले, ज्यूस नाही प्यायलेला, दुपारचं भोजन नाही केलेलं, एक मार्गी रामराय धनुष्यबाण घेऊन एका मागून एक बाण मारतायत आणि हनुमंत म्हणतो फक्त श्रीराम जय राम जय जय राम, आणि सगळं सहन करतो, त्याला काही इजा होत नाहीये, काही नाही काही नाही. आता आकाशात देव जमले सगळे बघायला की साक्षात प्रभू श्री रामरायांना परास्त करतोय हनुमंत. आयुध कुठलं आहे? आयुध आहे श्रीराम जय राम जय जय राम ह्या नाम मंत्र. आणि हे सगळं बघून महर्षी नारद विश्वामित्रांकडे गेले. म्हणजे बघा, रामराया किती प्रयत्न करतायत तुमच्या अपराध्याला शिक्षा करण्यासाठी, परंतु ती शिक्षा होत नाही हनुमंताला, शिक्षा होते रामरायाला. विश्वामित्रांना कळलं, ते म्हणजे होय थकले असेल रामराया माझा लाडका, सकाळपासून तो नाश्ता नाही केलेला, काही नाही घेतलेलं, भोजन नाही केलेलं, उन्हामध्ये उभा आहे, नुसता धनुष्यबाणाचा वर्षाव करतोय आणि तो हनुमंत राम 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 म्हणत तसाच आहे, अजेय आहे, काही लागत नाही त्याला, जखम होत नाहीये. श्री रामचंद्र मात्र थकू लागलेले आहेत, तर माझ्या रामाला मी थकलेला पाहिन का?
आणि त्याचवेळी जो हनुमंत अजिबात न डगमगता, प्राणभयाची भीती न बाळगता प्राणाची एक मार्गी रामरायाचं स्तवन करतोय, स्तुती करतोय, नक्कीच तो महान आहे, त्यामुळे त्यालाही शिक्षा नको. मग विश्वामित्र गेले रामरायाकडे, नमस्कार केला रामरायाला त्यांनी आणि म्हटले, थांबवा सगळं हे, नका मारू हनुमंताला. रामरायाने स्वतः थांबवलं, स्मित केलं, धावत आला हनुमंत तिकडून, पायाशी गडबडला, त्याला मिठीमध्ये घेतलं. या ठिकाणी नाम जिंकलं होतं श्रीरामांचं, नुसतं नाम श्रीरामांच्या बाणाच्या वर्षावापासून खूप सुरक्षित ठेवलं होतं त्यांनी हनुमंताला. तर आपल्या अनेक संकटांमध्ये आपलं नाम उपयोगी कसं पडतंय सांगणारी कथा आहे. आणि कथा असं सांगते की नामाचं, मंत्राचं महात्म्य एवढं होतं की साक्षात ज्याचं नाव घेतोय त्याला सुद्धा, त्याच्यावर सुद्धा मात ते नाम करतं. नमस्कार, Sheth Goshala, शेठ कोकण विश्व, रत्नागिरी मंडणगडमधून मी सचिन शेठ. जय गोमाता, वंदे मातरम. एक मुखाने बोलूया, भारत माता की जय.
जय.